नमस्कार मंडळी, तर आज अ, आम्ही जाणार आहेत रायगडला. तर तिकडचा ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. अ, सुरुवात तर खूप छान झालेली नाही मिळत. अ, ट्रेनमध्ये काय काय झालं ते आपण बघूयात, स्टार्टिंगला ते बघूयात, त्याच्यानंतर अ, इथे आल्यावरचं सर्व बघूयात आणि नंतर पुढचं सुद्धा बघूयात. तर चला तर सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, तर अ, रायगडला जाण्याचा प्लॅन ठरलेला आहे आणि ही तुतारी एक्सप्रेस, ओके, तुतारी एक्सप्रेसमध्ये आम्ही बसलेले आहेत आणि लिटरली इकडे इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे, खूप जास्त. मंडळी, आपण अ, वीर स्टेशनला पोहोचलेले आहेत. इकडचा व्ह्यू एकदम खूप भारी वाटतोय, तुम्ही बघू शकता. अ, रायगड थीमवर वगैरे त्यांनी असं व्ह्यू दाखवलेला आहे. छान असा व्ह्यू त्यांनी दाखवलेला आहे, खूप छान वाटतंय. अ, एकदम भारी असं यांचं स्टेशन आहे. I love it, I literally love it. की तिथपासून असं छान असं त्यांनी इकडे बनवलेलं आहे वीर स्टेशन. I love Raigad असं सुद्धा लिहिलेलं आहे. छान. त्यानंतर यांनी फोटो काढायला सुरुवात केलेली आहे. एक एकाचे असे त्यांनी फोटो काढायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येकाचे फोटो काढायला लावलेले आहेत. माझा फोटो काढून झालेला आहे, सो मी आता माझ्या व्लॉगिंगवर लक्ष देत आहे. साहिलचा फोटो काढायला लावला आहे आणि आपला फोटोग्राफर म्हणजे मनीष. तर मंडळी, आम्ही रेडी होऊन आता गडावर चढण्यासाठी निघालेलो आहेत. अ, तर आम्ही निघालेले आहेत, आता आम्ही गड चढणार आहोत. तर अ, आधी गड चढण्याच्या आधी विचार केला की नाश्ता खाऊन पिऊन घेऊयात, म्हणून आता आम्ही नाश्ता करायला जात आहेत. सर्व पब्लिक बघा, पहिला आलेली आहे. छान असं दिसायला तर छान आहे, बट बघू टेस्ट कशी आहे. मनीष खातो बघा कसा. अतिशय सुंदर अशी चव आहे याची आणि त्यांनी एक्स्ट्रा म्हणजे त्याचा रस्सा सुद्धा एक्स्ट्रा दिलेला आहे. आम्ही एन्जॉय करत आहेत. झणझणीत अशी मिसळ होती. अ, तुम्ही जर रायगडला कधी आला तर अ, रायगड वारी निवास हॉटेल तिकडची मिसळ नक्की ट्राय करा, एकदम झणझणीत असते. हा, खाऊन पिऊन आम्ही निघालेले आहेत. आता थोड्याच वेळात अ, गड चढायला जाणार आहेत. खूप मज्जा येणार आहे. महाराजांचा गड. आम्ही चढायला मस्त सुरुवात केलेली आहे. अ, सर्व सांगत होते की लिफ्टने जा, लिफ्टने जा, वरती लिफ्टचा ऑप्शन आहे तुमच्याकडे. बट यार, आपण अ, गड चढायला आलो आणि गड पायी नाही चढलं तर त्याची मज्जा काय आहे ना. अ, जे चालत चालत जाऊन आपल्याला नेचरचं जे अ, सौंदर्य बघायला भेटेल, काय काय मज्जा बघायला भेटेल, काय काय इथे काय तिथे काय सर्व माहिती भेटेल. तीच लिफ्टने गेल्यावर ती माहिती नाही भेटणार. सो आम्ही पायी पायी जात आहेत.
गड चढायला सुरुवात केलेली आहे, आता खूप मजा येणार. ऊनसुद्धा भरपूर आहे, बट मज्जासुद्धा तेवढीच आहे. इथे बुलढाणा बुरुजाचं चित्र दिलेलं आहे आणि बिफोर आणि आफ्टर असे त्याचे फोटोजसुद्धा दाखवलेले आहेत. मंडळी, एवढूसं चढून सुद्धा मी थकलेला आहे, अजून भरपूर चढायचं बाकी आहे. थकलेला आहे मी. असं नाही दाखवणार मी की मी खूप ब्रेव आहे, मी माझ्यात खूप ताकद आहे, मी नाही थकणार आहे. ॲक्च्युली मी थकला आहे. I can x म्हणजे मी सांगेन की मी थकला आहे, मला खोटं नाही बोलायचं, मी थकला आहे तर थकला आहे. महाराजांचा ध्वज किती भारी वाटतोय ना. आणि यूज केलेल्या बाटल्या आणि कचरा ह्या कडेवर टाकला. ह्या कडेवर स्वच्छ करण्यासाठी कोण कसं चढणार आहे? थोडं पण लोक विचार नाही करत की कचरा टाकण्याच्या आधी. तर कृपया करून तुम्ही कधी असे गड वगैरे चढायला गेलात तर तुमचा कचरा तुम्ही सोबत परत घरी घेऊन या आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावा. असं कुठेही कचरा टाकत नका जाऊ प्लीज. आम्ही बोरं खायला घेतल्यात आणि चिंचासुद्धा घेतलेल्या आहेत. बाकीचे सर्व पुढे गेलेले आहेत, आम्ही चौघच आहे तिथे. यावर्षी जी कारवीची फुलं फुलली होती तर एक टोपली कारवी असते आणि ही मोठी कारवी म्हणजे मेन कारवी, त्याची फुलं फुलून गेलेली आहेत आणि सुकलेली आहेत. तुम्ही बघू शकता ही कारवीची फुलं आहेत. ह्या झाडाची पानं थोडीफार कारवीसारखी दिसत आहेत, बट त्याला असं सुंदर अशी फुलं आलेली आहेत. कोणतं झाड आहे ते तर नाही माहिती, बट खूप सुंदर असं दिसत आहे. लिटरली गाईज खूप जास्त थकला आहे, तरी पण जिद्दीने चढायची. चलो आगे बढ़ते रहते. नंतर आम्ही कलिंगड एन्जॉय केला सर्वांनी. किती मस्त ना, दगडीच्या मध्ये असं दुकान आहे. सर्वांनी आम्ही कलिंगड एन्जॉय केला, मस्त. गाडी गडावर काही चढवायचं असलं तर ह्यांच्यावर चढवलं जातं. ते आपण आलेले आहेत, अजून तर भरपूर आपल्याला वरती जायचं आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू. अरे गाढवं येत आहेत तिकडे, एक छोटंसं माकड पण आहे.
ठीक आहे. वाटलं सर्व मला टाकून गेले, तर मी फटाफट फटाफट आलो आणि आता माहिती पडलं की ते माझ्या अजून मागे आहेत आणि मी नुसता एकटा येऊन पुढे बसला आहे. आणि आता एक सीन झाला, तिकडे पायरी पायरी असा चढता चढता मी पडलो असतो आणि तिकडचे लोक नंतर हसायला लागलेले मला. It's okay, no problem, but ते आता मागून येत आहेत. Look at the views guys. खूप वरती आल्यात, अजून थोडंसं वरती जायचं बाकी. खूपच वरती आलेले आहेत. तिकडे I think तिकडे टकमक टोक जे सांगतात ते तिकडेच आहे वाटतं, त्यालाच म्हणतात का बरं ते बघा, मे बी तेच असू शकते, नक्की मला माहिती नाही. आपण कोणाला तरी विचारूयात नंतर. इकडे हा तळा जसा आहे, ह्याला काय बोलतात ते मला ॲक्च्युली माहिती नाही. हां, हत्ती तलाव असं बोलतात, तो तो हाच तलाव. ते पोचलेले आहोत. आता आता आपण महाराजांच्या मूर्तीकडे जाणार आहोत. महाराज, ही गडाची मागची बाजू, ते महाराजांनी आपलं प्राण सोडलं होतं. रस्ते बघा, रस्ते कसे आहेत ना. हा जुन्या काळामधला बाजार म्हणजे शिवाजी महाराजांचा बाजार. या बाजूला बावीस, या बाजूला बावीस, असे चौवेचाळीस टोटल हे म्हणजे खण खण जसे आहेत. आणि हे हा बाजार घोड्यांवर बसून फिरायचे म्हणून हा उंचावर आहे असं इकडे सांगितलं जातं. आपल्या महाराजांची समाधी, ती जी मूर्ती दिसते ती वाघ्याची, म्हणजे जेव्हा महाराजांची चिता जळवली होती त्यामध्ये ज्या कुत्र्याने स्वतःचा प्राण दिले म्हणजे अग्नीमध्ये उडी मारून महाराजांच्या प्रेमाखातीर, तोच तो वाघ्या. की मज्जा केली आणि मग आम्ही घरी आलो आणि ब्लॉग तिकडेच संपवला. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.